सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. शत्रूला रणात पराभूत करण्याऐवजी पहिल्यांदा मनात पराभूत करायचे असते, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभाच राहू शकत नाही. हे मानसशास्त्र अवगत असलेल्या 18व्या शतकातील सर्वार्थाने लोकाभिमुख कार्याला सर्वस्व अर्पण करणाऱ्या महानायिका लोकमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकर त्रिशतक जन्मोत्सवानिमित्ताने 31 मे 1725 रोजी अहमदनगर, आजचे अहिल्यानगर येथे जन्मलेल्या अहिल्याबाई म्हणजे सृष्टीला पडलेले एक सुंदर स्वप्न होय. बालवयातच चाणक्य बुद्धी, करारी बाणा, निडर व्यक्तिमत्व, लाघवी सौंदर्य. 18व्या शतकात आजच्यासारखी शिक्षणाची कोणतीही साधना उपलब्ध नसतानाही वडील मानकोजी शिंदे आणि आई सुशीलाबाई यांनी दूरदृष्टी ठेवून अहिल्यास शिकवले. त्याचबरोबर शारीरिक खेळही शिकवले, जेणेकरून आपण आपला बचाव करू शकतो. सर्वांगीणदृष्ट्या अहिल्याबाई तयार होत होती. तत्कालीन विवाह पद्धतीनुसार वयाच्या 8व्या वर्षी म्हणजे 20 मे 1733 मध्ये अहिल्याचा विवाह कर्तबगार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव होळकर यांच्या सोबत झाला. मल्हाररावांनी वडिलांच्या मायेने अहिल्यास सांभाळले. पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही अहिल्याबाईचे नशीब थोरच म्हणावे लागेल. माहेरी व सासरी दोन्हीकडेही वातावरण सारखेच राहिले. मल्हाररावांनी युद्धनीतीचे सर्व शिक्षण अहिल्याबाईस दिले. मुक्ताबाई आणि मालेराव अशी दोन अपत्ये अहिल्याबाईस झाली. सर्व काही व्यवस्थित चालले होते. अगदी सुखाने चाललेला संसार मात्र नियतीला मान्य नव्हता. कुंभेरीच्या लढाईमध्ये पती खंडेराव मारले गेले. कमी वयातच अहिल्याबाईस वैधव्य नशिबी आले. अहिल्या सती जाण्यास निघाली, परंतु सासरे मल्हाररावांनी तिला जाण्यापासून रोखले. पदरी दोन मुले आणि राज्याचा कारभार समजून सांगितलं आणि अहिल्याबाईस सती न जाण्याचे विनंती करू लागले. अहिल्याबाईंनीही कर्तव्याला वाहून घेतले. अहिल्याबाईचा मुलगा जसजसा मोठा होत होता तसतशी त्याची बेताल वागणी वाढत चालली होती. त्यांना राज्याच्या कारभारासह घरातही लक्ष द्यावे लागत होते. एके प्रसंगी मालेरावांनी केलेल्या वर्तणुकामुळे त्यांनी आपल्या पोटच्या मुलाची पर्वा न करता आपल्या 22 वर्षाच्या तरण्या पांड मुलाला गोळी घातली. एक आई आणि एक कर्तव्यदक्ष महिला यांचा छान संगम त्या ठिकाणी आपल्याला दिसतो.
संकटावर संकटांनी आता अहिल्याबाईस घेरले होते. काही दिवसातच त्यांचा आधारस्तंभ असलेले सासरे वृद्धत्वाने मरण पावले. नंतर जावई, मुलगी, नातवंडे करता करता सर्वजण गेले. वेदना ही कलाकृतीला जन्म देत असते. वेदनेच्या भावना संवेदनशील मनावरच उमटू शकतात आणि असे संवेदनशील मनच इतिहास घडू शकतो. कोणतीही गोष्ट मनाला लागली की समजून घ्यायचं, काहीतरी घडणारच. मग एकतर ते चांगले असेल, अन्यथा काहीतरी विपरीत. मन म्हणजे आपल्या जीवनाला आकार आणि साकार करणारं सर्वात शक्तिशाली हत्यार होय. अहिल्याबाईची दशा अशीच झाली होती. अहिल्याबाई फक्त एकट्याच राहिल्या. स्त्री किती शक्तिशाली असते हे त्यांच्या अनेक प्रसंगातून आपल्याला दिसून येते. चोख राज्यकारभार, शत्रूला मातीत मिळवणारी ताकद, त्यांचे सामाजिक कार्यही मंदिरे, तलाव, विहिरी, घाट, अन्नछत्रे, स्त्रियांसाठी प्रशिक्षण केंद्रे, पानपोही अशा लोकाभिमुख कार्य त्यांनी केले. अशा कर्तव्यनिष्ठ, प्रजावत्सल, धर्मनिरपेक्ष, धार्मिक, चारित्र्यशील, न्यायी अशा अहिल्याबाईंचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी माहेश्वरी येथे झाला. अशा या महानायिका अहिल्यादेवीचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले ते युगानुयुगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.